मी इथं बनवत आहे बटाट्याचे पराठे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी 3 ते 4 बटाटे शिजवून घेतले आहेत मॅश करून, अर्धा चमचा जिरे, लसूण आणि कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तर आता आपण हिरवी मिरची आणि लसूण जिरे पेस्ट बनवून घेऊ. कढईत 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहेत. मोहरी टाकली आहे अर्धा चमचा. आता मोहरी तडतडली, कांदा घालून घेऊ. कांदा आपण तळून घेऊ चांगला. कांदा आपला तळलेला आहे, तर आपण हिरव्या मिरचीचं वाटण वाटून टाकून घेऊ. तर पाव चमचा हळद टाकून घेऊ आणि अर्धा चमचा मीठ आणि कोथिंबीर. तर बघा, हे आपले सगळं साहित्य तळून झालेलं आहे. आता गॅस बंद करू आणि शिजवलेले बटाटे, तर बघा हे पूर्ण आपण एकजीव करून घेऊ. गॅस बंदच करायचा. तर बघा, अशा पद्धतीने आपला पूर्ण बटाटा जो आहे तो पूर्ण बारीक करायचा आहे. बघा, इथं आपलं तयार आहे पराठ्याचं सारण. तर चपातीसाठी आपण जे कणिक मळतो तर ही ती कणिक आहे. तर आपण तयार करू पराठा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, तयार आहे आपला उंडा. तर आपण तिथं पराठा लाटून घेऊ. तर बघा, आपला पराठा तयार आहे. तर तवा पण तापलेला आहे. तर आपण पराठा भाजून घेऊ. तर इकडे बघा आमची लिली, तिला भूक लागली आता. तर बघा, आपण तेल लावून घेऊ. बघा किती मस्त झालेला आहे पराठा. तर बघा, तयार आहेत आपले बटाट्याचे पराठे. तर टोमॅटो सॉससोबत तुम्ही खाऊ शकतात. तर मी ते वापरत आहे किसानचं टोमॅटो सॉस. खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं आनंदी रहा.